भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह एकशे पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मी कायदेशीर जमाव जमवून विनापरवानगी शासकीय इमारतीच्या मुख्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला, तसेच शासनविरोधी घोषणाबाजी केल्याचा ठपका. बातमी आहे नाशिकमधून. आदिवासी विकास विभागापुढे भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने आंदोलन केले जात आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास आदिवासी विकास विभागाच्या प्रवेशद्वारावर बसलेल्या आंदोलकांनी अचानकपणे शासनविरोधी घोषणाबाजी करत आदिवासी विकास विभागाच्या मुख्य इमारतीच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रोखले असता त्यांनाही जुमानले नाही. पोलीस अधिकारी यांनी समजूत काढण्याचाही प्रयत्न केला, तरीही आंदोलक घोषणाबाजी करत आत इमारतीच्या आवारामध्ये आले. त्यांनी आवारात बेकायदेशीर जमाव जमा होईल यामुळे सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत सर्व वरिष्ठ अधिकारी हे इमारतीत अडकून पडले. त्यांना बाहेर निघता आले नाही. यामुळे अडथळा निर्माण करून बेकायदेशीर जमाव जमविल्याप्रकरणी आदिवासी विकास विभागाचे प्रभारी अप्पर आयुक्त दिनकर पावरा, राहणार इंदिरा इंदिरानगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संघटनेचे पदाधिकारी संशयित आरोपी ललितकुमार चौधरी, अमोल तायडे, रमेश तायडे, चंद्रशेखर दळवी, प्रवीण कुंड, अंकुश चव्हाण, नवनाथ खादे, तुळशीराम खोटरे, सचिन पवार, प्रमिला भरसट, योगिता पवार यांच्यासह सुमारे एकशे पंचवीस जणांच्या जमावावर मुंबई नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सव्वीस, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज काय निर्णय झाला? आपण आंदोलन करत होतात, आतमध्ये घुसलात, आता बाहेर जाते परत नेमकं.
आम्ही आतमध्ये बसण्यासाठीच आलो होतो, परंतु आम्हाला आमच्या मंत्र्यांनी फसवलं, आम्हाला आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फसवलं. कुठेही आमची कार्यवाही झाली नाही. परंतु आम्हाला गेल्या पस्तीस दिवसापासून सेवा देत असलेल्या, सुरक्षा देत असलेल्या खाकीतल्या पांडुरंगांना आम्ही फसवू शकत नाही. खाकीतल्या पांडुरंगांनी आम्हाला विनंती केली, माझ्या नाशिक शहराच्या आयुक्त आदरणीय कर्णिक साहेबांनी विनंती केली, आतापर्यंत त्यांनी कोणताही आमच्यापुढे प्रस्ताव ठेवला नव्हता, म्हणून आम्ही त्यांना या खाकीतल्या पांडुरंगाचा सन्मान करून सल्यूट देऊन एक त्यांचा शब्द आम्ही टाळला नाही. त्यांच्या शब्दाकरता आम्ही परत आमच्या पेंडॉलला म्हणजे आयुक्त कार्यालयाला भिंतीला लागून जिथे आम्ही एक पस्तीस दिवसापासून बसलो आहोत तिथे चाललेलो आहोत.
काय आता
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आंदोलन थांबवणं म्हणजे काहीतरी लिहून देणे. आम्ही कुठल्याही प्रकारे लिहून दिलेलं नाही. आम्ही आदरणीय पोलीस प्रशासनाच्या शब्दाचा अवमान केलेला नाही. जसं आम्हाला पोलीस प्रशासनाने विनंती केली त्या प्रकारे आम्ही पेंडॉलमध्ये जाऊन बसतोय. परंतु उद्याच्याला उद्या आम्ही कोणाचाही शब्द घेणार नाही, कुणाचाही ऐकणार नाही. आज आम्ही फक्त सांगितलं होतं आतमध्ये इथे येऊन बसणार आहोत, परंतु उद्या आम्ही आतमध्ये न बसता आयुक्त कार्यालयात वरती जाऊन बसू. जर आमचा निर्णय आम्हाला ज्या मागण्या वर्ग तीन आणि वर्ग चारच्या आहेत त्या मान्य झाल्या नाहीत तर, मान्य केल्या तर आम्ही शासनाचा सत्कार करून, शासनाचा अभिनंदन करून आम्ही आमच्या आमच्या कामावर हजर होणार आहोत.
उद्या किती वाजेचा अल्टिमेटम असणार?
उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही अल्टिमेट दिलेला आहे. त्यानंतर आम्ही जर पाच वाजून एक मिनिटापर्यंत आमचा निर्णय जर झाला नाही तर आज जसा आम्ही आमच्या तत्वाशी, शिक्षकाच्या तत्वाशी ठाम होतो त्याच पद्धतीने आम्ही ठाम राहू. परंतु एक सांगतो, आज आम्ही सांगितलं होतं आम्ही समोरून येऊ, उद्या आम्ही समोरून येणार नाही. ज्याला जिथे जिथे घुसता येईल आतमध्ये तिथून तिथून आतमध्ये जाऊ, कारण शासनाने आम्हाला विकलं आहे आणि आता आम्हाला विकल्यातलं गणलं जाय जाऊ नये याकरता आम्हाला आमची सिद्धता सिद्ध सिद्धता द्यायची आहे. म्हणून आम्ही आमच्या शब्दाला पक्के आहोत. आम्ही आदिवासी मुलं आहोत, आदिवासी विकास विभागामध्ये काम करणारे बहुजन आहोत. त्यामुळे आम्ही उद्या आयुक्त कार्यालयातच जाऊन मुक्काम ठोकू. उद्या आम्हाला कुणीही आग्रह केला तरी आम्ही सर्व उद्या अवमान करू आणि तिथे थांबू.
ओके, ठीक आहे.